नमस्कार, Swad avishkar चॅनलमध्ये मी वैशाली गायकवाड आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. आजची आपली रेसिपी आहे इनस्टंट बासुंदी. ही बासुंदी आपण पेढ्यापासून बनवणार आहोत. चला तर मग पाहूया कशी बनवायची ती. पेढ्यापासून बासुंदी बनवण्यासाठी या ठिकाणी मी जवळजवळ 6 पेढे घेतलेले आहेत. हे पेढे आपल्याला एक एक करून कुस्करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी हे अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. अर्धा लिटर दुधासाठी 6 ते 7 पेढे पुरेसे होतात. आपण एक एक करून पेढा या दुधामध्ये कुस्करून घेणार आहोत. खव्यापासून बासुंदी बनवण्यासाठी खवा आपल्याला सहजासहजी उपलब्ध होत नाही, मात्र पेढे हे कोणत्याही स्वीटमार्टमध्ये आपल्याला सहजपणे उपलब्ध होतात आणि अतिशय सुंदर अशी बासुंदी आपल्याला 5च मिनिटात तयार करता येते. पेढ्याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. जितके जास्त पेढे टाकाल तितक्या लवकर बासुंदी तयार होईल आणि खूपच टेस्टी लागते बरं का ही बासुंदी. पेढे कुस्करत कुस्करत आपल्याला दूध ढवळून घ्यायचे आहे. आता आपण यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहोत. या ठिकाणी मी बदाम, पिस्ता, काजू हे ड्रायफ्रूट्स बारीक कुटून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकू शकता किंवा ड्रायफ्रूट्स टाकले नाहीत तरी देखील चालते बरं का, कारण पेढ्याचा खवा हा अतिशय सुंदर भाजलेला असतो, त्यामध्ये मसाला देखील असतो, त्यामुळे ड्रायफ्रूट्स न टाकता देखील ही बासुंदी अतिशय अप्रतिम होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या बासुंदीला सतत ढवळत राहण्याची गरज नसते, कारण ही बासुंदी तळाला लागण्याची शक्यता खूपच कमी असते. पेढे टाकल्यानंतर मात्र आपल्याला पेढे व्यवस्थित विरघळवून घ्यायचे आहेत बरं का. पेढे टाकल्या टाकल्या आपल्याला पेढे व्यवस्थित हलवून हलवून विरघळवून घ्यायचे आहेत.
तेव्हा ते लागण्याची शक्यता असते. नंतर मात्र सतत ढवळत राहण्याची गरज नसते. आता आपण यामध्ये आवडीप्रमाणे साखर टाकून घेणार आहोत. या ठिकाणी मी जवळजवळ 5 चमचे साखर टाकून घेत आहे. पेढ्यामध्ये देखील साखर असते, त्यामुळे साखर जास्त लागत नाही. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. साखर टाकून आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेढे हे ताजेच हवेत. जर पेढे खराब असतील तर दूध फुटण्याची शक्यता असते. आता आपण यामध्ये वेलदोड्याची पूड टाकून घेणार आहोत. पेढ्यामध्ये देखील ऑलरेडी मसाला असतो, त्यामुळे खूप जास्त मसाला टाकण्याची गरज नसते. यामध्ये मी जवळजवळ 30 रुपयाचे पेढे टाकलेले आहे आणि एकूण बासुंदीसाठी मला 60 रुपये खर्च आलेला आहे. म्हणजे 60 रुपयेमध्ये माझी ही एवढी अर्धा किलोची बासुंदी तयार झालेली आहे. एरवी आपल्याला 60 रुपयेमध्ये फक्त पावशेर बासुंदी विकत मिळते. दुकानदाराला सांगून तुम्ही बासुंदीपुरते 30 एक रुपयाचे पेढे विकत घेऊ शकता बरं का. तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेली आहे बासुंदी, त्यामुळे नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक देखील करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि आपला किमती वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.